साताऱ्याच्या जिहे-कटापूर योजनेचं पाणी राणंद तलावात गेल्याचं पाहायला मिळतंय. विखे पाटलांच्या हजेरीत जलपूजन करण्यात आलं. दुष्काळी भाग म्हणून ओळखल्या जाणाऱ्या मानखटाव तालुक्याला वरदायिनी ठरणारी जिहे-कटापूर योजनेचं पाणी आंधळी धरणातून राणंद तलावात पोहोचलंय. या पाण्याचं जलपूजन जलसंपदा मंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांनी केलेलं आहे.
मान खटावच्या मातीमध्ये पाणी देण्यासाठी जी जी लोक साहेब होती, ज्यांना अधिकार होते, जी लोक पाणी देऊ शकले असती, त्या लोकांनी साहेब त्या कालखंडात पाणी दिलं नाही. त्यांनी काय केलं असेल साहेब? फक्त जयकुमार गोरेला अडवण्याचं काम केलं. रामराजांच्याकडे ते खातं होतं साहेब, ज्या खात्याचा मंत्री होते तेच सांगत होते की पृथ्वीच्या अंतापर्यंत या मान खटावच्या मातीत पाणी येणार नाही. जेवढा वेळ साहेब जयकुमार गोरेला राजकारणातून संपवण्यासाठी त्यांनी दिला, त्याच्यातला अर्धा वेळ जरी त्यांनी दिला असता या मान खटावमध्ये पाणी येण्यासाठी, तर साहेब पाणी आला असता.